आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मौजे मेथी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे मेथी गावातील शेतकरी आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी टाटा पॉवर कंपनी मेथी समोर दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सदनशीर मार्गाने आमरण उपोषणाला बसले असता महानिर्मित आणि टाटा पॉवर राज्य वीज निर्मित कंपनीचे उपमुख्य अभियंता शैलेंद्र रामचरण गाजलेवार यांनी आमरण उपोषणकर्ते देविदास पारधी, जयपाल गिरासे आणि शेतकरी बन्सीलाल सोनवणे, संजय मालचे, सागर अहिरे आणि ज्ञानेश्वर गिरासे यांच्यावर राजकीय दबावाखाली येऊन भारतीय न्याय संहिता कलम दोन हजार तेवीसच्या विविध कलम आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस अन्वये गुन्हा दाखल केला. म्हणून आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक सिंदखेडा येथे शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, उपोषणकर्ते आणि शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल आहेत ते मागे घेतले पाहिजे, मुर्दाबाद मुर्दाबाद, महाजनको कंपनी मुर्दाबाद, या निगरगट्ट शासनाचा धिक्कार असो अशा घोषणा देत निवेदन देण्यात आलं. त्यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी सांगितले की ही फिर्याद खोटी आहे, कारण की फिर्याद शैलेंद्र रामचरण गाजलेवार हे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टाटा पॉवर कंपनी मेथी येथे उपस्थित नव्हते. तसे टाटा पॉवर कंपनीचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत ते चेक करू शकतात, कारण की उपोषणकर्ते हे दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून उपोषणस्थळी बसले आहेत. त्यांच्या पोटात अन्नाचा एकही कण देखील नाही, तर ते टाटा पॉवर कंपनी जाऊन दम देणे किंवा शिवीगाळ करण्यासारखे कृत्य कसं काय करतील? परंतु त्या दिवशी मेथी गावातील काही शेतकरी टाटा पॉवर कंपनी जाऊन विनंती केली होती की कंपनीचे वरिष्ठ अधिकारी आणि उपोषणकर्त्यांची बैठक चालू आहे, आम्हाला आमच्या विहिरींचे पैसे मिळाले नाही, खरेदीच्या अटी शर्तींचा महाजनको कंपनीने भंग केलाय, म्हणून जोपर्यंत उपोषणकर्त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत कृपया टाटा सोलर कंपनीने शेतकऱ्यांना सहकार्य करावे. तुमच्याबद्दल आमच्या मनात काही विरोध नाही. ज्या दिवशी कंपनीचे वरिष्ठ अधिकारी शेतकऱ्यांची बैठक होऊन समाधानकारक चर्चा होईल त्या दिवसानंतर तुम्ही तुमचे कामकाज चालू करू शकता, तोपर्यंत कृपया सहकार्य करावे अशी विनंती गावातील काही शेतकऱ्यांनी केली होती. तसे व्हिडिओ आणि फोटो आपले पोलीस कर्मचाऱ्यांकडे पुराव्यानिशी आहेत. त्यावेळी कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार किंवा कुणाला मारहाण, शिवीगाळ किंवा दम दिला नाही तरी शैलेंद्र रामचरण गाजलेवार यांनी खोटी फिर्याद दाखल केली असून हे गुन्हे मागे घेण्यात यावे. तसेच महानिर्मिती कंपनीचे उभे अभियंता साहेब एकीकडे उपोषणकर्ते आणि शेतकऱ्यांची मुंबई येथे बैठक लावतात आणि इकडे उपोषणकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करतात. जर उपोषणकर्त्यांवर गुन्हे असतील तर मुंबई येथे बैठकीला येणार कसं काय? याचा अर्थ शेतकऱ्यांना न्याय हक्क देण्याचं फक्त सोंग केलं जात असल्याचं दिसून येत आहे, कारण की यात नव्वद टक्के शेतकरी आणि उपोषणकर्ते अनुसूचित जाती जमातीचे आहेत आणि दहा टक्के शेतकरी इतर आहेत. या दूषित भावनेने अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना तुच्छतेची वागणूक दिली जात असल्याचं दिसून येते. त्याचप्रमाणे उपोषणाच्या एक दिवस आधी म्हणजे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपोषणकर्ते जयपाल गिरासे यांचा भाऊ ज्ञानेश्वर गिरासे उर्फ आप्पा गिरासे यांना टाटा सोलार कंपनीत बोलावून पोलीस कर्मचाऱ्यांनी मारहाण करून दम दिला होता.
की उद्या जर उपोषण स्थळी येऊन उपोषणकर्त्यांना सहकार्य केले तर हातपाय तोडून टाकू असा दम देऊन दिवसभर टाटा सोलर कंपनीमध्ये कोंडून ठेवले होते. त्यावर ज्ञानेश्वर गिरासे यांनी पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदवण्यासाठी गेले असता त्यांची फिर्याद नोंदवली नाही आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोंडाईचा सोनगीर रस्त्याचं काम चालू असताना मेथी येथील खदान विरोधात उपोषणकर्त्याचा मुलगा नरेंद्र धोबी हा तेथील हिंदी भाषिक कामगारांना सांगायला गेला की या कॉन्क्रीट कामावर आपण पाणी का मारत नाही. त्यावर त्या हिंदी भाषिकाने नरेंद्र धोबीला खूप मारहाण केली. याचा अर्थ या तालुक्यात जे चालत आहे त्याबद्दल कुणीच काही बोलायला नको, बोलले तर मारहाण केली जाते. तर या ठिकाणी पूर्णपणे हिटलरशाही चालवली जात असल्याचं दिसतंय. तरी वरील सर्व घटनेची सखोल चौकशी करून उपोषणकर्त्याने शेतकऱ्यांवरील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे आणि फिर्यादी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवण्यासाठी कधी आला आहे आणि कधीपर्यंत नोंदवली याची आपण आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधील व्हिडिओ आम्हाला मिळावा आणि तुमच्याकडे देखील सुरक्षित ठेवावे असे सांगितले आणि निवेदन दिले. त्याबरोबर आज दुपारी आमरण उपोषणकर्त्या निर्मला देवी सिंग भिल यांची आज अचानक बीपी वाढली आणि शुगर साठ वर येऊन गेली होती. त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता, म्हणून त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दोंडाईचा येथे आणले आणि अद्याप त्यांच्या जीवाला धोका आहे, कारण की शुगर साठ वरती आली होती म्हणून ते बेशुद्ध पडले होते, तरी त्यांच्या जीवाला धोका आहे असे डॉक्टरांनी सांगितले. तरी त्यावेळी शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, सर्जेराव पाटील, गिरीश देसले, संतोष देसले, ईश्वर पाटील, शैलेश सोनार, योगेश पाटील, योगेश गिरासे, बन्सीलाल सोनवणे, संजय मालचे, मोहन पारधी, प्रभाकर भिल, राजू पारधी, गणेश आगडे, विशाल पारधी, रवींद्र दाभाडे, ज्ञानेश्वर भिल, प्रकाश सोनवणे, प्रकाश माळी, तुळशीराम अहिर, देवराम सोनवणे, प्रवीण माळी, जगतसिंग गिरासे, राजकोर पारधी, धुपाबाई भिल, लताबाई भिल, खटकाबाई पारधी, निर्मलाबाई पारधी, पूनम पारधी, सिंधुबाई पारधी, कल्पना चव्हाण, सविताबाई माळी, मंगलबाई भिल यांच्यासह मेथी गावातील अनेक गावकरी, महिला आणि शेतकरी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
तर बोली केलेली होती, मग त्याच्या परत आम्ही त्यांना बोलले आणि घरी गेले आणि त्यांनी ते आमच्या बोलल्याबद्दल काही केलं नाही. त्याच्याकरता आम्ही उपोषणाला बसलो. हा उपोषणाला बसले तर त्या तेव्हा बी आम्हाला सांगितलं देऊ तुम्हाला देऊ, ते मला आम्हाला घरी वाट लावून दिलं आणि लगेच परत नाही म्हणून दिलं, लगेच परत आज उसा गेलं. मग हे काय न्याय आहे का तुमचा?
लगेच त्याच ना त्याच ना काम चालू राहत देतच आणि आपण आज उपेशनले बटाना आणि ते काम त्याच ना चालू राहावा ना.
हा, तुमचं तुमचं काम चालू आणि आम्हाला आणि आम्हाला बंद बांधून दिला. हा, या या हे खरं आहे का तुमचं सांगा?
आणि लगेच
आणि अवडोनाचा वाला आमले
हा, आणि
गरीबन
ब्लॅकमेल करी राय ना,
आमच्या
देवानं
आमले सांगा की त्या शेतकरी ब्लॅकमेल करतस.
आणि आमच्या माणसाला उपोषणाला बसलेल्या माणसांना तुम्ही उठून घेऊन गेले पोटाला.
तो कसाबद्दल सांग ना, तो आमना पाहिन उपडा शेतकरीसना पैसा काहीच लेन तो आमल्या को ब्लॅकमेल म्हणस, कसाबद्दल म्हणस तो.
शेतकऱ्यांना ब्लॅकमेल म्हणता. हा
आणि आज भाडखाव खायचे, भाडखाव खायले
आणि आऊ बाळकाऊ एक करोड ऐंशी लाख
त्याला
आणि आपण
रुपये खायले
या मीटिंगला
शेतकरी काय न्याय करतस या.
त्यांनी.
त्याला या मीटिंगला बोलावा ना, त्याला तुम्ही कसं सांगता का सुद्धा सांगायला.
अहो डोनाचं ना बाळकाऊ आणि आको आमले म्हणस ब्लॅकमेल करी राहणार असं कसाबद्दल करी राहणार याले ब्लॅकमेल. आमना ज्या आहे त्या निमित्त किंमत बी.
पैसे घेतलेले आहेत जयकुमार रावल यांनी.
सांगा.
कशामुळे?
ते क- प्रकल्प स्थगित व्हावा म- आहे, चालू राहावा म्हणून आणि शेतकऱ्यांचा विरोध आहे त्याला.
फलकरकांना पाच वर्षांनी बोली होती, पाच वर्षापर्यंत शेती केली नाही. त्यानंतर हे सरोजा आलं.
थांबा. आम्ही जमीन दिली होती औषधी प्रकल्पाला. आ- आमचा प्र प्रकल्प वा थांबा,
नेहमी पैसा शेतकऱ्यांना खाई
इंडस्ट्रियल एरिया होईल, आमच्या तालुक्याला चाळीस हजार लोकांना रोजगार मिळेल या आशेने आम्ही जमीन दिली. सौर ऊर्जेला दिली नाही.
एक एक मुलाला आयाची गोष्ट होती.
थांब. सौर ऊर्जेला जमीन दिलेली नाही होती, तरी त्यांनी विश्वासघात करून स्व- टाटाला आम्हाला विश्वासात न घेताना परस्पर हात मिळवणी केलेली आहे आणि ती मध्यस्थी स्व रावळांनी केलेली आहे ती.
गेल्या सहा दिवसापासून आमचे आठ लोक शेतकरी बांधव मेथी येथील टाटा सौर प्रकल्प जो आहे त्या ठिकाणच्या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि सनदशीर मार्गाने निवेदन देऊन त्या ठिकाणी उपोषण चालू आहे, आमरण उपोषण आहे. आता एकवीस तारखेला फक्त काही काही कार्यकर्ते काम तुमचं चालू आहे बुवा हे सांगायला गेले की बुवा आमची चर्चा चालू आहे, काम तोपर्यंत थांबवा बुवा तुमचा आम्ही विनंती करतो, हात जोडतो. कोणालाही बरं वाईट बोलले नाही, कोणालाही धक्काबुक्की नाही, कोणालाही शिवीगाळ नाही, एवढं सांगण्यासाठी ते पण आणखी काही उपोषणाला बसलेले आणि काही लोक गेले होते सांगायला, एवढंच त्या त्या ठिकाणी घडलेलं आहे, याच्या पलीकडे काहीच घडलेलं नाही. आणि त्याच्यानंतर जे फिर्याद दाखल झाली, जो फिर्याद दाखल करणारा तो कोण आहे, तो फिर्याद दाखल करणारा तो भुसावळचा गाजरे गाजरेवाल, हा गाजरेवाल तिथं उपस्थित नाही. तो एकवीस तारखेचा हे फिर्याद दाखल दाखवत आहे, तो बावीस तारखेला संध्याकाळी आला, तो पण उपोषण स्थळी आला नाही, परस्पर कार्यालयात भेटून परस्पर चालला गेला आणि तो फिर्याद इथं दाखल करतोय. मग आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना आणि सहनिरीक्षक साहेबांना विनंती केली, या पोलीस स्टेशनचा फुटेज द्या त्या दिवसाचा, ज्या दिवशी फिर्याद दाखल झाली कोणत्या वेळेत झाली त्याचा फुटेज द्या. त्याचप्रमाणे तिथं पण टाटा कंपनीने फुटे सीसीटीव्ही लावलेले आहेत, ते सीसीटीव्ही चौकशी करा आणि दूध का दूध पाणी का पाणी. जर तुम्ही विनाकारण आदिवासी आणि एस सी समाजाला अटकवायचा प्रयत्न करत असाल तुमच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होईल. कारण काही चुकी नसताना त्यांना घाबरवण्यासाठी, त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्यासाठी त्यांनी हक्क मागू नये. त्यांनी अरे संविधानिक हक्क आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा अधिकार आहे आंदोलनाचा, आणि ते आंदोलन करताय सनदशीर मार्गाने आणि त्यांच्यावर बळाचा वापर करून खोट्या केसेस करून आणि तुम्ही गुन्हा दाखल करताय. अरे हे पाप कुठं फेडणार तुम्ही? तुम्हाला फेडावं लागेल हे पाप. गरिबांचा त्यांना अरे कपडे नाही अंगावर, पोट भरून अन्न खायला नाही, तुम्ही पूर्ण त्यांना नागडं करून ठेवलेलं आहे, सगळी जमीन हिरावून घेतली. अरे त्या जमिनीच्या अटी शर्तीचा भंग झालेला आहे.
त्याच्यात लिहिलेलं आहे ना, कलेक्टरांचा आदेश आहे. त्याच्यात आम्ही कलेक्टर मॅडमांशी पण भेटलो, त्यांच्याजवळ पण चर्चा झाली, यांनी हो सांगितलं अटी शर्तींचा भंग झालेला आहे ना. आणि तरी पण या शेतकऱ्यांचं असं काही म्हणणं नाही की बुवा आम्हाला जमीन परत देऊन द्या, आम्ही जमीन दिलेली आहे, परंतु अटी शर्तींचा भंग झालेला आहे, तुम्ही आम्हाला आणि विहिरींचे पैसे दिलेले नाही, जिरायत जी बागायत जमीन आहे ती जिरायत दाखवली, पैसे कमी मिळाले, नंतर देतो बागायतीचे पैसे, अशी बोलणी झाली आणि त्याच्यानंतर दिले नाही. आमच्या हक्काचे पैसे आहेत ना, ते पैसे तर द्या, जो आमचा हक्क आहे तो द्या, आमचं काय म्हणणं नाही. आणि जर तुम्ही ते देत नसाल तर अटी आणि शर्तींचा भंग झालेला आहे, पाच वर्षात तुमचा प्रकल्प झाला नाही, तेरा वर्ष झाला, तुमचं खरेदी खत रद्द झालेलं आहे. हे मी नाही सांगत, कायदा सांगतो. आणि ते त्या आदेशामध्ये लिहिलेलं आहे, खरेदी खताला जो कलेक्टरांचा आदेश जोडलेला आहे त्या आदेशामध्ये लिहिलेलं आहे, जर पाच वर्षात काय झालं नाही तर ही खरेदी रद्द होईल, अटी शर्तींचा भंग झाला तर ही खरेदी रद्द. याचा अर्थ आजच्या तारखेला ती खरेदी रद्द झालेली आहे, त्या जमिनीचे मालक हे आहेत, पण तरी पण दावा सोडायला तयार आहेत. इतके भोळे बाबळे आदिवासी बांधव आहेत, एस सी बांधव आहेत, आमचे जनरल आणि ओबीसी समाजाचे चार पाच शेतकरी आहेत, बहुसंख्य हे लोक आहेत बिचारे. परंतु त्याबद्दल काय नाही, माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, मी तर जात घालत नाही, जे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत हा खोटा गुन्हा मागे होत नाही, अगोदर खोटा गुन्हा मागे घ्या. आणि आमची खरी फिर्याद आमच्या ज्ञानेश्वर गिराशेला पोलिसांनी टाटा कंपनीमध्ये कोंडून मारलं, सगळ्यांनी, टाटावाल्यांनी पण मारलं, तो कोण येतो नेत्रपाल, या सगळ्यांनी तिथं कोंडून त्याला मारलं. जर आंदोलनात गेला, जर इथं आला तर तुझे पाय तोडू असं सांगितलं, त्याच्यावर नाही काही कारवाई. आमचा काल एक, काय नाव तुझं, नरेंद्र धोबी, याला त्या तिथं पुलाचं काम चालू आहे एस आर सी कंपनीचं, तर त्या पुलाच्या कामाजवळ अरे पाणी नाही मारत तुम्ही, एवढंच बोललोय, सगळ्यांनी सगळे पाईप काढून पाईप घेऊन, व्हिडिओ आहे आमच्याकडे, पाईप घेऊन मारायला आले, याला मारलं सगळं, तो रक्तबंबाळ केलं, त्याचं डोकं फोडलं, खांदा फोडला. अरे हे काय चाललंय? म्हणजे या ठिकाणी बाहेरचा आंध्र प्रदेशचे लोक, आंध्र प्रदेशचे लोक येतील आणि आमच्या मराठी बांधवांवर अन्याय करतील का बरं? आम्ही नाही करू शकता हे. परंतु मित्रांनो, आम्ही कायदेशीर मार्गाने जातोय, आम्ही पोलिसांचा, पोलीस प्रशासनाचा रिस्पेक्ट करतो, म्हणून आम्ही सनदशीर मार्गाने लढा देऊ. आणि या ठिकाणी हा जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट आहे, आमचे सगळे पदाधिकारी, तर तालुका प्रमुख, नंतर आमचे शहर प्रमुख, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक, आम्ही सगळे या ठिकाणी या शेतकरी बांधवांना पाठिंबा देतोय. यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, उभेच नाही, सक्रिय सहभाग घेऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.